नमस्कार मित्रांनो, नमस्कार मित्रांनो, नमस्कार मित्रांनो, नमस्कार मित्रांनो, नमस्कार मित्रांनो, नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या एक नवीन ब्लॉग मध्ये. नमस्कार मित्रांनो, परत एकदा स्वागत आहे आपल्या एक नवीन एक ब्लॉग मध्ये. तर आज जाणार आहोत आपण अचानक मध्ये लाखनवाडीला. तो माझा एक मित्र आणि मी, आम्ही दोघंच जण अचानक आमचा प्लॅन झाला म्हणून आम्ही दोघं जण चाललो. आपला मित्र दाखवून देतो. आता प्रेम अचानक प्लॅन का जरा सांग.
अचानक झाला.
आम्ही बस जसं मी कटिंग करायला गेलो होतो, जस्ट नाव आताच कटिंग करायला गेलतो आणि प्रेमचा फोन आला की बा चला आपण आज लाखनवाडीला जाऊ बा. मग अचानक आम्ही तयार झालो आणि आम्ही दोघं निघतो. आता तयारी झाली, बस आता आम्ही घालतो शूज आणि आम्ही दोघं निघतो. ठीक आहे, भेटतो मग रस्त्यात, तुम्हाला दाखव सगळं काय काय होणार आहे, कसं होणार आहे. ठीक आहे, चला मित्रांनो, बनवून जातो मी व्हिडिओ. मित्रांनो आता भरवलं आम्ही पेट्रोल, पेट्रोल पंपावर आता आम्ही पेट्रोल भरतो. तिथं जाऊन मग तुम्हाला समोरचे फुटेज दाखवून कंटिन्यू करतो समोरचा ब्लॉग. ठीक आहे, चला. तर मित्रांनो आमचं पेट्रोल भरून झालंय. आता वाजले पाहू शकता, टाइम पाहून घ्या तुम्ही, 2 वाजले आता. आता प्रेमानं मी निघू राहिलो. आता मी बांधतो तोंडाला, आता म्हणतो बांधा ठेवलं होतं मी, आम्ही गाडीत टाकलं पेट्रोल. पेट्रोल पाहून घ्या तुम्ही, अर्धी फुल अर्धी टंकी केली डायरेक्ट प्रेम. आता निघतो आम्ही रव्यानं. मग थोडं थोडं रोडाने शूट करतो, जर मी चालत असलो तर मग शूट नाही म्हणजे एवढं, नाही तर नंतर बाकी शूट करू. ठीक आहे, आता पोहोचलो कोणत्या गावात पोहोचलो आपण? हा, आता चांदूर बाजारमध्ये पोहोचलो आम्ही, कारण की गाडी मी चाललो होतो म्हणून काही शूट केलं नाही एवढ्या वेळचं. आता आम्ही चाललो लस्सी प्यायसाठी म्हणून शूट करू म्हटलं.
घमंडी.
<laughs> लस्सीचं नाव आहे घमंडी लस्सी, म्हणून काही मी शूट करत नव्हतो, पाहू शकता तुम्ही. आता इथं बसून आम्ही लस्सी पितो, थोडंसं फ्रेश होऊन जाते. किती किलोमीटर आलो आम्ही? 20 किलोमीटर 30 किलोमीटर बाकी आहे. मग दाखवतो तुम्हाला समोरचं काय होत राहते, कसं होत राहतं. ठीक आहे, चला मित्रांनो दाखवतो लस्सी आल्यावर लस्सी कशी आहे तर घमंडीवाली. काय म्हणता प्रेम?
तू सांग.
बरं, प्रेम काही म्हणत नाही. <laughs> मित्रांनो पाहू शकता घमंडी लस्सी अलग अलग कलरची आहे. प्रेम माझ्या दोस्ताची.
वा, एवढा झूम करताय.
जाऊ बी झूम नाही दूर होतं. तर आता पितो आम्ही घमंडी लस्सी. हा मग भेटतो थोड्या वेळात. आम्ही निघालो डबल पिऊन, बांधून डबल आमचं बांधून झाला. आता आम्ही लागतो डबल रस्त्यानं. मग समोरचं दाखवत आहे तुम्हाला. आता बांधून केलं, बस आता भेटतो मग तुम्हाला थोड्या वेळानं. ठीक आहे, आमची गाडी पाहून घ्या किती किलोमीटर चालले आम्ही. आम्ही चाललो आतापर्यंत 36 किलोमीटर. ट्रिप रिसेट केली होती मी. आता भेटतो मग समोर जाऊन. ठीक आहे, चला. तर मित्रांनो पोचलो आम्ही आता. चला पोचलो आम्ही लाखनवाडी. आता गाडी लावली जस्ट. आता चाललो आम्ही मंदिराच्या अंदर, पाहू शकता तुम्ही. आता आम्ही दोघं पोचलो. चेहऱ्याचे हालत केस पाहू शकता तुम्ही. आता मी काही स्वतःला पाहिलं नाही, आरशे नाही तर प्रेमच्या गाडीले. बस आता आम्ही बुटं चप्पल ना एका ठिकाणी ठेवू आणि ना ताट वगैरे घेऊ, अंदर जाऊ. प्रेम प्रेम तर मग मोठा आहे प्रेम तू. दादा मित्रांनो भेटू मग अंदर गेल्यावर, थोडंसं काहीतरी करतो मग तुम्हाला भेटतो. पाहू शकता मंदिर, ठीक आहे, भेटतो मग. मित्रांनो आम्ही पोहोचलो लाखनवाडी, पाहू शकता तुम्ही. आता टाट गीट घेतलं, आता पाय वगैरे धुतो आम्ही. प्रेम टायडे आहे, चष्मा लावून मंदिराच्या अंदर. चष्मा काढला बा, दिसत नाही, चष्मा काढला मी. आता पाय वगैरे धुतो, मग समोरचं कंटिन्यू करतो. ठीक, चला आता जातो आम्ही अंदर. मित्रांनो आता आम्ही चाललो मंदिराच्या अंदर, पण पाहू शकता इथे पर्यंत जागा आहे. मित्रांनो एवढ्या गडबडीत दर्शन झालं आमचं, पटकन ते 10:15चा टाइम होत होता म्हणून वेळ आम्हाला फास्ट फास्ट झालं. पाहू शकता प्रेम टायडे नारळ फोडला आता. तर आता आमचं दर्शनही झालं, कोणी पालखीच्या खाली गेलो आम्ही, सगळं दर्शन झालं आमचं. आता प्रेम टायडे नारळ फोडते, मग आपण आम्हाला भजी पण भेटले. प्रेम कसं वाटलं?
सुकून.
प्रेम काही बोलत नाही, प्रेम एकदम शांततेत आहे पाहिजे. तर मित्रांनो
कधी आले रे?
चालू आहे असं, बस दाखवतो तुम्हाला मग मी हळूहळू सगळं. ठीक, चला. गर्दी पाहू शकता आता किती झाली. जेव्हा आम्ही होतो तेव्हा लय नशीब आमचं, 2 मिनिटं हुकले फक्त. 2 मिनिटांनी प्रेमने एवढं फटकन अंदर नेलं की फटकन दर्शन होऊन गेलं. आता एवढी गर्दी वाढली, भयानक एवढी गर्दी वाढली की आता प्रेमचा काढतो फोटो, पाहू शकता प्रेम उभा राहिला. मग दाखवतो, ऊन पाहून घ्या किती आहे, भयानक ऊन आहे. आता काढतो प्रेमचा फोटो. ठीक आहे, चला मग मित्रांनो. आता आम्ही ते कॅमेऱ्यामध्ये आमचा फोटोही काढला एक, आम्ही मस्त पाहू शकतो किती मस्त आहे. आम्ही कॅमेऱ्यामध्ये एक फोटोही काढला. आता आम्ही दोघांचे सिंगल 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 फोटो काढले. और प्रेम काय म्हणते?
तू सांग.
बस प्रेम. <laughs> तो मित्रांनो बस थांबलो आम्ही, दाखवतोय तुम्हाला कसं काय सीन आहे
अबे काही म्हणजे तू लयच मॅट आहेस पण इथं भांडणं करतो काय?
आता. बाई मी काहीच तर नाही म्हणणार.
पण तू काही पण फालतूपणा.
तर दर्शन वगैरे झालं आमचं. कसं वाटलं प्रेम दर्शन बिर्शन?
एक नंबर. कसं झालं सुकून ना?
एकदम आरामात.
आता भीड दाखव, गर्दी दाखव.
होऊ शकतं गर्दी. आता मग म्हणजे ज्या वेळेस मी नवीन गाडी घेतली होती तेव्हा फक्त माझ्यासोबत आलो होतो. त्याच्यानंतर मग आज माझ्या दोस्त प्रेम, माझ्या दोस्तांना आणलं मला,
अरे बाप, ठीक
माझ्या दोस्त आहे ना प्रेम, thank you so much.
जिगरी आहे ना.
आता आम्ही थोडा वेळ थांबतो, तिकडे वडाच झाडावर जायला लागते म्हणते, ते दिसत असेल तुम्हाला, तिथे जाऊन मग पाहू काय करायचं तर. ठीक आहे, बनवून जाऊ. आता आमचा फोटो काढलेला, जो आम्ही इथं फोटो काढला होता, आता तो फोटो आलाय आमचा. आता पाहू आपण कसा निघाला आता आपला फोटो. आता फोटो पाहू आपला, जमला मग मस्त निघाला. अरे काय प्रेम. तर मित्रांनो पाहू शकता असा निघाला आपला फोटो. दाखव रे, असा निघाला आपला फोटो, मस्त काढला, जोही काढला तो मस्त काढला फोटो. तर मित्रांनो आता चाललो आम्ही वडाच्या झाडाजवळ. आता मित्रांनो आम्ही चाललो वडाच्या झाडापाशी. कोणतं प्रेम वडाचं झाड? त्या वडाच्या झाडाजवळ चाललो आता आम्ही. मग पाहू प्रेम किचन किचन घेऊन देते आपल्याला, रिमोटची गाडी घेऊन देतो ना, रिमोटची गाडी. तर जातो आम्ही, मग दाखवतो तुम्हाला तिथं पोहोचल्यावर. ठीक आहे, चला मित्रांनो. मित्रांनो आम्ही चाललो सरळ सरळ रस्त्याने. कुठं चाललो प्रेम? त्या मंदिरात चाललो आम्ही. दिसू झालं, त्या मंदिरात चाललो आम्ही पैदल पैदल.
चालू आहे महत्वाचं डिस्कशन, गोष्टी चालू आहे आमच्या. प्रेम सांगते काही काही समजून गोष्टी,
तुला सांगतो ना,
सगळे सांगते समजून गोष्टी.
बरोबर सांगतो तुले, काही नाही होत असते, होत असते बाळा.
<laughs> तर बस आता चाललो आम्ही. आजच कटिंग केली वेळेवर, नाही तर एवढा दिवस असा दिसतो तुम्ही पुरा मम्मी आणि असं मी तर पुरे एवढं मोठे असे दाढी आणि केस पुरे नाही पुरं असं दाढी फाडी पुरं वाढवणार होतो मी, पुरा असा साधू बनणार होतो.
पुरं सफेद दिसू आज.
म्हटलं आता कटिंगच नाही करत, पण ह्या माणसानं मग जबरदस्तीनं मला कटिंगला जाय म्हणे. आणि मग आमचं तय झालं असं झालं. नाही तर कटिंग गिटिंग करणार नव्हतो मी. पोट्ट्याला तर माहीत आहे. हा प्रेम तायडे बाई माझ्या दोस्त लहानपणचा, हे दोन येत जाऊ आम्ही, सोडून पाहून घरी येत जाऊ.
बस एवढं तुला सांगायला नाही सांगितलं ना, एवढा घायले बरोबर बरोबर लय बळ.
आता इथून आम्ही पाणी गिनी घेतो, मस्त पाणी घेतो.
पाणी समोर घे.
बरं जिथं घेऊ तिथं घेऊ, प्रेम तायडे जिथं म्हणा मग बोलू, ठीक आहे.
बाय.
एक घेतली बिसलरी, संपूर आलो आम्ही पूर्ण कोशिश. मंदिराच्या बाहेर आम्ही तिकडून घुमून आलो, तुम्हाला दाखवलं मी सगळं. तिकडून घुमून येऊन आलो, इथून पाणी घेतलं, आता पाणी पिऊन आलो. बस आता निघतो आम्ही 5 मिनिटात, रिलॅक्स होतो ना, निघालो मग गाडीवर दाखवून सीन तुम्हाला कसं करायचं. ठीक आहे, चला बनवून जा तुम्ही व्हिडिओत. आता आलो मी गाडीवर, आता निघतो आम्ही घराकडे वापस. प्रेम तिथं वाट पाहू राहिला, आता मी गाडी पलटवतो मग आम्ही निघतो घराकडे. चला मग आम्ही पोहोचलो अशा ठिकाणी फोटो काढायसाठी, पाहू शकता रस्त्यानं आम्ही आता आम्ही एका ठिकाणी फोटो काढायसाठी पोहोचलो. प्रेमाची गाडी लावली, आता काढतो आम्ही 1-2 फोटो, मग पाहू. ठीक आहे.
मित्रांनो, आम्ही पोचलो, पाहू शकता आता किती किलोमीटर झाले टोटल येणं जाणं पडला आपल्याला 112 किलोमीटर. म्हणजे पेट्रोल इथून भीमटेकडीपासून पडलं ते आपलं, म्हणजे सॉरी मालटेकडीपासून, फ्रंट कॅमेरा येतो तर ते मालटेकडीपासून पडलं आपल्याला 112 किलोमीटर. आता आपण पोचलो चाय शॉपवर, म्हणून वापस आलो एकदम बाटू.
बंद कर रे, बंद कर, बंद कर, चल.
तर आपण पोचलो आज चाय शॉपवर, परत इथून चाय वगैरे पिऊ, थोडंसं फ्रेश, मग काय फ्रेश काय चाय वगैरे पेलो. आपला दोस्त प्रेम इथं बसलाच आहे, आम्ही सोबत आलो. प्रेम मजा आली का रे प्रेम, सांगून दे.
डोळे दुखत आहे.
आहे ना, थोडं लाल लाल लागू राहिलं ना. बस आता पोचलो इथं, चाय वगैरे पितो थोडंसं. चहा बनला का रे? बनला का सांग ना.
बनला ना, बनला ना.
हा तर बस चहा वगैरे पितो, बस मग जाऊ घराकडे, खतम करू. ठीक आहे, चला मित्र. प्रेम मजा आली काय?
बाय बाय.
चल किती वाजले पाय, किती वाजले? चल प्रेम बाय बाय, 8:30. तर मित्रांनो आता पोचलो मी घरी, पाहू शकता तुम्ही, आता घरी पोचलो. आता मम्मी उठली असेल, घरी पोचलो आता मी, थोडा फ्रेश होतो मग ठीक आहे. पाहिला तुम्ही ब्लॉग कसा वाटला सांगा कमेंटमध्ये. असा झाला आपला आजचा दिवस. तर टाईम पाहून घ्या एकदा, 6:30 झाले. कसा गेला तुम्ही पुरं सगळं पाहिलं कसं काय झालं. तर आजच मग वेळेवर मी कटिंग किटिंग केली, नाही तर थोडासा ताल माझा हे होता गाड्या गाड्याचं ना, पण मजा आली, मजा आली आज माझा दिवसभर. आता मस्त चेहरा गेला धुतो, मम्मी बनवते चाय, मग चहा खातो, चहा बिस्किट पार्ले जी जी फॉर जिनियस. हां पाव आहे म्हणते, पाव खातो मग. बस कसा वाटला ब्लॉग मला सांगा. डिस्क्रिप्शनमध्ये माझी इंस्टाग्राम ID आहे, पण इंस्टाग्राम बंद आहे, तरी फॉलो करून टाक जा मग. बस मजा आली फक्त. बस तुम्ही पाहिलं सगळंच जे जे आहे ते जे बोललो मी. घरी पोचलो जाता येता, कारण की जाता जाता एवढं शूट करून नाही केलं, कारण की मी गाडी चालवत होतो म्हणून काही एवढं शूट केलं नाही, मग आता केलं. बस मजा आली तुम्हाला व्हिडिओ बघून. बस ठीक आहे, कमेंट करा काही असेल तर. भेटू आपण पुढच्या एक नवीन एक ब्लॉगमध्ये. तोपर्यंत मित्रांनो बाय बाय.